कुलदीप पाटील कोल्हापूर लालपट्टी विजय. हर्षद फडतरे पुणे लालपट्टीमध्ये चला. सोहिल शेख अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये चला.
धन्यवाद. या सर्व कर्मचाऱ्यांमुळेच आपण या ठिकाणी स्वच्छता अनुभवतोय.
महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस महासंग्राम पाचव्या सत्राच्या पहिल्या सत्राला सुरुवात. अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम भैया अरुण काका जगताप व सर्व पदाधिकारी यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
कुस्ती सम्राट पैलवान असलम काजी यांचे आगमन झाले, त्यांचे देखील मैदान सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या या सकाळच्या सत्राप्रसंगी महाराष्ट्र केसरी पैलवान बापूसाहेब लोखंडे हे देखील उपस्थित झालेत. त्यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत. भालेराव साहेब, भालेराव साहेब, सॅनिटरी इन्स्पेक्टर भालेराव साहेब, भालेराव साहेब, आजचं हे स्पर्धा संपल्यानंतर उद्या देखील आपल्याला या भागाची परिसराची स्वच्छता करायची. भालेराव साहेब, आज स्पर्धा जरी संपली तरी उद्या आपल्याला हे संपूर्ण ग्राउंड साफ करून व्यवस्थित हँडओव्हर करायचंय, जेणेकरून आयोजकांचं व्यवस्थित नियोजन होईल. धन्यवाद.
मदने सर, भुजबळ सरांशी संपर्क साधावा.
एक प्रेक्षणीय लढत झाली माती आखाडा क्रमांक दोन वरती. पस्तीस सेकंदामध्ये विजय संपादन केलेला आहे. हर्षद फडतरे पुणे जिल्हा लालपट्टी विजय.
खाली बसा कोचिंग करणारे.
न्यूमन शेख बीड,
मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक एक वरती या. Medical officer medical officer mat क्रमांक एक कडे या.
शेख पलवान बीड लाल पट्टीमध्ये, निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये. एक अस्मरणीय विजय मिळवला पस्तीस सेकंदामध्ये. सत्तर किलो माती विभाग क्वार्टर फायनलसाठी प्रेक्षणीय लढती चालू आहेत. माती आखाडा क्रमांक दोन वरती निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये चला. स्वयंसेवक यांना विनंती आहे, लाल आणि निळ्या पट्ट्या मधने सर.
हो ठीक आहे, ठीक.
एक जण सांगायचं, एक जण एक जण. कोण कोच कोण आहे? कोच कोण आहे मला सांगा. अप्पर या अप्पर. कोच कोण आहे बघा, एक जण सांगायचं आहे. प्रॉपर किट मध्ये यायचं आहे. कोच कोच कोण आहे? प्रॉपर किट घ्या. आपल्याला नियम सर्व माहित आहेत. बावीस सेकंद बाकी आहेत.
योगेश वारे स्टेजवर या. योगेश वारे.
एक एक खाली कोच खाली बसून घ्या. कोच खाली बसून घ्या. कोच दोन्ही कोच खाली बसा.
हॅलो हॅलो
विपुल थोरात
बाकीच्यांनी बोलायचं नाही.
हॅलो.
माते आखाडा क्रमांक दोन वरती चालू असलेली कुस्ती निखिल नुमान शेख लालपट्टी पुणे शहर,
पुणे जिल्हा विजय. सौरभ पाटील रेड काशोम कोल्हापूर.
तर निखिल कदम पुणे शहर निळेपट्टी.
Rishikesh Pawar Solapur blue costume.
आता टाइम मेडिकल टाइम नाही.
निलेश मदने सर भुजबळ सरांशी संपर्क साधावा.
बोट धरायचं नाही, बोट द्यायचं नाही पैलवान.
संपलेल्या कुस्तीमध्ये विजय बिचुकले सातारा विजय. रोहन पवार सोलापूर लाल पट्टीमध्ये या. चला पैलवान. सुदर्शन पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये या. दोन्ही पैलवान चला लवकर वर. रोहन पवार सुदर्शन पाटील पहिला पुकार.
पुढील कुस्ती
सत्तर किलो माती विभाग सेमी फायनल आता लगेच होणार पाच मिनिटानंतर.
सत्त्याण्णव किलो दुसरी सेमीफायनल
चालू कुस्तीनंतर
तुशांत देशमुख सोलापूर लालपट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. कुलदीप पाटील
सोलापूर कोल्हापूर.
कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
आखाडा आखाडा क्रमांक एक वर चालू कुस्तीनंतर मयूर शाह मोरे सांगली लाल कास्टूम मध्ये,
सत्तर किलो माती विभाग सेमी फायनल माती आकडा क्रमांक दोन वरती. चालू कुस्तीनंतर पाच मिनिटाचा मध्ये वेळ दिला जाईल, त्यानंतर कुस्ती लागेल.
मयूर शाह मोरे सांगली लाल कास्टूम, बाळू बोडके नाशिक जिल्हा निळा कास्टूम मध्ये तयार. मॅट क्रमांक एक वरील चालू कुस्ती संपल्यानंतर
सत्त्याण्णव किलोची दुसरी सेमीफायनल सुरू होते. माती आखाडा क्रमांक एक वर लाल पट्टीमध्ये रोहन पवार सोलापूर. निळ्या पट्टी.
मयूर तांबे अहिल्यानगर रेड काशोम विरुद्ध विकास करे सोलापूर ब्ल्यू काशोम. मॅट जवळ या.
संपलेल्या कुस्तीमध्ये निखिल कदम पुणे शहर निळेपट्टी विजय. पाच मिनिटाचा मध्ये विश्रांती राहील. पाच मिनिटानंतर सत्तर किलो माती विभाग सेमी फायनलच्या लढती होणार आहेत.
डॉक्टर दोन नंबर मॅटला.
तुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये, कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये.
पुढील कुस्ती लावण्यासाठी
संपलेल्या कुस्तीमध्ये
आम मान्यवरांना आमंत्रित करीत आहे पैलवान अतुलजी कावळे, उपमहाराष्ट्र बापूसाहेब थिटे, पैलवान युवराज मुंजाळ,
निळा कास्टूम धारण केलेले
सत्तर किलो सेमी फायनल होणार आहेत.
वस्ताद मच्छिंद्र वाघ, काका शेळके,
मोहन पाटील कोल्हापूर हे पैलवान
पैलवान नोंद घ्या.
बाळासाहेब
विजयी. मयूर सिंह मोरे सांगली लाल कास्टूम, बाळू बोडके नाशिक
कापकर, खरसे पैलवान
हर्षद
बाळासाहेब
जिल्हा निळा कास्टूम.
फडतरे पुणे जिल्हा विरुद्ध
पोपटराव अनखेडकर या सर्व मान्यवरांना कुस्ती लावण्यासाठी आमंत्रित करण्यात येत आहे.
निखिल कदम पुणे शहर.
पंधरा मिनिटाच्या विश्रांतीनंतर.